हे चिखलभीड आणि या चिखलभीड मध्ये असणारे या ठिकाण हे पंधरा बिघ बरं का. श्री संतांची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. सारदरीमध्येच आपल्या दर्शनाचा योग आला होता आणि कुंदेवाडीच्या शक्तीमध्ये मी आवर्जून उल्लेख केला ना. आज आज खऱ्या अर्थानं असणार तुमच्या दर्शनासाठी या ठिकाणी इथं आलो की काय, नाहीतर तसं माझं कंडिशन येण्यासारखं नव्हतं. हा का तर असणार येतं या ठिकाणी बरं का हाड मोडलेलं आहे, आधीच पाय मोडला आणि परत हाड मोडले, पण तरी सुद्धा असणारा चारदरीची या ठिकाणी वाचक प्रवचक सानिध्य असणारा लाभला जात आहे आणि सर्वांच्या दर्शनाचा योग येतोय, हे अहोभाग्य समजायला काय हरकत नाहीये. आणि म्हणून दिव्य आणि भव्य असणारा लक्ष्मण शक्ती मुक्त महोत्सव सोहळा सर्व गुणिज्ञानी वाचक आणि प्रवचक मंडळी सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन रम्य रामायणामधील कथेच्या कथा भागाला असणार या ठिकाणी सुरुवात करतोय. राजा रावण असणारा काळनेमीला विनंती करू लागलेला आहे. कपटे करून ब्रह्मशक्ती आकलीला आहे उर्मिला पती. त्या रावणानं सुद्धा इथं सांगताना बाबा अजिबात त्याच्यामध्ये काही सोडलं नाही, कपटानच ब्रह्मशक्ती लक्ष्मणावरती मी टाकली आहे. हा आणि मग तो असणारा आकळला गेलेला आहे बरं का. या कारणानं काळनेमी बाबा तुम्हाला कपट करणं अत्यंत गरजेचं आहे. राजा रावण असणार या ठिकाणा काळनेमीची विनंती करू लागला आणि ही सूचना देऊ लागलेला आहे. हो कार्यासाठी या ठिकाणी नटवण्याचा प्रयत्न करू लागला बाबा. वाचा
चंद्रामृते सदा पूर्ण चंद्राचल म्हणते यरवी तो द्रोणाद्री जाण
पूर्ण मनोन नामाभिधान
नामाभिधान विख्यात.
औषधी निर्माण त्या ठिकाणी झालेले आहे. इथं असणारा चंद्र अमृत पडलेलं आहे आणि औषधी असणाऱ्या निर्माण झालेल्या आहेत. एरवी तो द्रोणागिरी नावाचा पर्वत आहे. देव आणि दैत्यामध्ये असणाऱ्या या ठिकाणी भांडण लागलं, त्याच्यामध्ये ते अमृत त्या असणाऱ्या पर्वतावरती सांडलं. दिव्य औषधी असणाऱ्या निर्माण झालेल्या आहेत. हो अशी ही माहिती असणारे काळनेमीला वर्णन करून सांगू लागलेले आहेत.
कृपा आले चंद्रामृत अमृत संजीवनी
अमृत वा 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 वा.
औषधी ऐसा आनंद पर्वती समसा वर्तती.
वर्तते रूपाने चंद्रामृत औषधी असणाऱ्या ठिकाणी निर्माण झाल्या गेलेल्या आहेत. हो, समस्त असणाऱ्या औषधी औषधी एक नावाची आहे प्रकार आपल्याला ऐकायचा आहे. या कारणानं असणाऱ्या त्या द्रोणागिरी पर्वतावरती औषधी एक माहिती सांगू लागलेली आहे.
तेथे गेला कपिनंदन बहुमाया करुणी अपार, त्यासी करावे विघ्न
बहु आपण वारे वाचक
सूर्य उदय गमन होय.
हो, रावणानं हनुमान त्या काळी नेमीला सांगायला सुरुवात केली. तेथे गेला कपिनंदन, इथं असणाऱ्या या ठिकाणी हनुमंत गेलेले आहेत. तुम्ही एवढंच कार्य करायचंय, बहु माया करून आपण मायावी वेश धारण करायचंय, कपट करायचंय, गोवण्याचा प्रयत्न करायचा आहे. इथं असणारं कार्य कसं थांबलं जाईल हे असणार तंतोतंत या ठिकाणी असणार लक्ष द्यावं बरं का, असा काळ नेमीला राजा रावण विचार सांगू लागला.
तेही मायेचे लक्षण जटाधारी वल्कला भरण सर्वांगी भस्म धरण असारा धारण ऋषी वेश.
होय होय बरं, मायेचं असणारं लक्षण कशा पद्धतीने आहे? हो, आमचे आदरणीय असणारे रामायणाचार्य या ठिकाणी हरिभक्ती परायण बाबा महाराज समोर आहेत, टाकणे बाबा. हा, आता तुमचं बरंच फोन झाला, आमच्या रामेश्वर बाबांना सुद्धा फोन केलं. हा, आणि इकडे असणार या ठिकाणी संदीपन बाबांना सुद्धा, हा, सगळे असणार या ठिकाणी बरं का. पण मायेचं लक्षण कसं आहे बरं का, हे रावणानं सांगायला सुरुवात केली. कुणाला सांगतोय? ओ राम बाबा, हा, ते असणाऱ्या काळी नेमीला सांगू लागलेला जटा वल्कल परिधान करावा लागतील आणि त्याच्यामध्ये असणारी या ठिकाणी भस्म लावावा लागेल बरं का. हो, मग शिंगी शैली कुबडी फावडी, हा, बसायला कट्टा, कपाळाला इबिताचा पट्टा, हातात गांजाचा चुट्टा, सगळं बघितल्याबरोबर आगतम स्वागतम लगेच दर्शनच घ्यावं असं करावं लागेल बरं का, नाहीतर मग समोरचं गिराईक म्हणजे सामान्य नाहीये. हो, विवेक संपन्न हनुमंतराय आहेत, राम कार्यामध्ये अग्रगण्य आहे, राम कार्यामध्ये शिरोमणी आहे, सेवाधारी असणारे हनुमानजी आहेत. हनुमंताला गोवणं असणार या ठिकाण हे सामान्य गोष्टी नाहीये. या कारणानं त्यांना जे पाहिजे ते करावं लागेल असा रावण सांगू लागलेला.
आपसवेस धरुण पूर्ण करावा आश्रम निर्माण.
होय होय निर्माण
गोवावया कपिनंदन माया आपण करावी.
वा करावे. तपस्व्याचा वेश धारण करायचा आहे. गोवावया कपिनंदन. आता त्या स्वराबरोबर का तर ते स्वर सम्राट आहेत संदीपान बाबा. हा, आमचे फुले बाबा मध्ये असणार या ठिकाणी एक स्वरामध्ये रत्नाची खाण आहे. हा, जेणेकरून असणारा, परंतु त्या पद्धतीने फक्त लावण्याचा प्रयत्न करतोय. आता तुम्हाला कळतंय लागतोय का नाही लागतोय. हा, गोवावया कपिनंदन माया आपण करावी. हा, ते करण्याचा प्रयत्न करावा असा राजा रावण काळनेमीला सांगू लागलेला.
सुपक्व फळे सुशीतळ जळ सुंदर वृक्षे सुपरिमळ आपण धराव्याती सुशीळ गोळा गोळ विगुंतवाया.
जरा परिमळ वा सुंदर अशा प्रकारचं पाण्याचं सरोवर, निर्मळ पाणी, त्याच्यामध्ये असणारी या ठिकाणा आकळ टाकळ बोर बाबर लिंबू चकू फणस केळी नारळी पोपळी ताल तमाल सगळे वृक्ष असणारे आणि तेही फळानं लगडलेले. हा, फुलाची बाग तयार करायची आहे. जाई जुई चंपक लता मोगरा केवडा जिंकी राणी रातका राजा फुलाचे नाव आहेत बरं का. हा, चेंडू बिंडू सगळे व्यवस्थित अतिशय सुंदर असं शोभायमान दिसावं, बरोबर आहे का नाही? हा, आता ते दिसलं की लगेच मान हलती ही चाल तरी चालतं गड्या गिरे, बरोबर आहे का? म्हणून आमचे बिभीषण महाराज पुढे आहेत ना, सगळ्यांकडे बघावं लागतंय मला, ही तर कोण कोण दिसते. आणि मग या कारणानं असणाऱ्या अशा पद्धतीनं सर्व तयारी करावी राजा रावण सांगू लागलेला.
निष्ठा ब्रह्मज्ञान कथे शिवनावार गुणंदन त्यासी सुख गहन
वा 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 हा हा
कपिनंदन विकुंतेल.
विकुंते. आणखीन एक I am P important महत्वाचं जे चिंतन आहे तेही राजा रावण सांगायला विसरला नाहीये. रावण काळनेमीला सांगू लागलेला, ऐका बाबा, मायेचं लक्षण करत असताना एक महत्वाची सूचना आहे. जेथे रामकथा आणि तेथे हनुमंत उभा. रामकथा प्राणापेक्षाही प्रिय आमच्या हनुमानजीला आहे. कुणी ऐकायला किती समाज आहे, ऐकायला किती येतात, यापेक्षा ऐकायला रामकथा हनुमंत साक्षात उभे असतात, हे कधी विसरू नका. म्हणून तेही मायेचे लक्षण. ऐक जरा, निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान. हा, निष्ठा असणारी या ठिकाणी दाखवायची आहे. हो, ब्रह्मज्ञानाचं वर्णन करायचंय. आणि कथेमध्ये इतर कथा सांगू नका. इतर कथा हनुमंताला कधीही गोड वाटत नाहीये. इतर कथा भाकड कथा ज्या आहेत ना ते हनुमंताला मान्य नाहीये. हनुमंताला फक्त एकच पाहिजे. हो, कथेसी वर्णावा रघुनंदन. राम कथेविना हनुमंतराया कधीही थांबणार नाहीये. जेने त्याची गुंती पडे जाण. ए बाबा, हनुमंतरायाला रामकथा जर सांगितली ना तरच हनुमंतराया थांबेल. या कारणानं हेही महत्वाचं लक्षात ठेवा असा राजा रावण बोलू लागलेला.
हे करावे हनुमंता सुरस सांगावे रामकथा, जेणे गुंती पडे कपिनाथा तेथे सर्वथा करावे.
सुरसा वा करावे. आल्याबरोबर आतिथ्य करावे हनुमंता. आगतम स्वागतम सुस्वागतम. या बसा. हा, या पद्धतीने असणारा स्वागत करायचंय. आणि स्वागत करत असताना काय नेहमी बाबा एक चिंतन ऐका. सुरस सांगावी रामकथा. गोड गोड रामकथा सांगा. हा, रामकथा जेवढी गोड असेल तेवढं परत असणारा लोकांना झोपू नका म्हणायची सुद्धा गरज लागत नाही. नाही, जशी जशी रामकथेची गोडी लागते ना, झोपणाऱ्याचे डोळे सुद्धा खडबडून जागे होतात. वा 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 म्हणजे आता जोड बरं का, वा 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 कथा गोड चालली, बरोबर आहे का नाही? कसा डोळा लागल होय. म्हणून सुरस सांगावी रामकथा, जेणे गुंती पडे कपिनाथा. हनुमंताला गुंती पडेल ते कार्य करावं असा रावण सांगू लागला खोळे बाबा.
तेथे महासुर राक्षसी प्राणी मात्रा सगळे ग्रासी, आपण युक्ती साधावी ऐसी, जे कपिंद्रासी देवी.
हरी वा वा तिथं महासूर्य राक्षसी आहे. हा, तिरणीवाला जरा थोडस कमी पडले एखाद्या तासाला का नाही तर मग माग रासनी धरणाऱ्यांना खुटण करायला न्यायचं, मग असली जोड असते, बरोबर आहे का नाही? हा, आणि म्हणून हो एक चिंतन करावं. हो, हा हनुमंतराया हा तेथे महाशूर राक्षसी.
सर्व प्राणी मात्राला असणारा गिळणारी अशा प्रकारची असणारी सरोवरामध्ये या ठिकाणाची राक्षसी वास्तव्य करतीये. हा, घरचं पाणी देऊ नका, रांगातलं देतान लई डेऱ्यातलं गार आहे म्हणून देतान, असल्या भानगडीत पडू नका. पाणी मागितलं की डायरेक्ट म्हणजे आमच्या पाण्यात जरा गोळ आहे, यापेक्षा सरोवराचं पाणी पिलं की लगेच फरक असतील सर, डायरेक्ट औषधी दिसतात असं म्हणा आणि तळ्यावर लावा म्हणले वाचा.
औषधी समीप सविस्तर
सुंदर सुंदर
जळे संपूर्ण सरोवर सुंदर कमळी मनोहर तेथे कपिंद्र गोवा.
वा वा औषधीच्या जवळ असणार या ठिकाणा सरोवर आहे. हा, आणि सरोवरामध्ये सुंदर कमळी मनोहर हा आणि फुलं असणारे आलेली येतात आणि त्या ठिकाण बोलण्याचं काम हे काळनेमी हा हे करायचंय बरं का, असा रावण सांगू लागलेला आहे.
गमन करोनी शीघ्र गती सर्व प्रकारे असे शक्ती जेणे मरण पावे मारुती
होय हा हा वा वा
तेथे युक्ती साधावी.
उशीर करायचा नाहीये. मगाच असणारी एका सूचकांना सूचना केली, काय होतंय परत, बरोबर आहे का नाही? म्हणून उशीर करायचा नाही, शीघ्र गती कार्य साधलं पाहिजे. हो, हे असणारे अकराशे तेहतीस आणि परत असणारे रात्रीमध्ये कार्यक्रम उरकायचा आहे. सूर्य उदय होण्याच्या अगोदर या पद्धतीप्रमाणे लवकरात लवकर जायचं हा आणि कार्य साधायचं, हनुमंताला गुंतवायचं.
मी तुझ सांगू कपट गती तव तू केवळ कपट मूर्ती तेथे माझी काय युक्ती
वा वा हा सर्वथा
सर्वथा मारुती मारावा.
रावणाला हेही कल्पना होती महाराज. रावणानं काळनेमीला बोलायला सुरुवात केली, तुम्हाला आम्ही कपट जर शिकवायचं म्हटलं की जरा थोडं वेगळंच होतंय बरं का. तुम्ही कपटाची म्हणले मूळ मूर्तीच आहे. हा, तू केवळ कपट मूर्ती, तुमचा आजा पंजा खापर पंजा बाप सगळी असणारा पिढी जात कपटात म्हणजे पारांगत आहे. हा, आम्ही काय सांगावं म्हणून या पद्धतीने असणारा रावण सांगू लागलेला आहे. सर्वता एकच याच्यातलं महत्वाचं चिंतन आहे. रावणानं सांगितलं हनुमंताला गुंतवायचं काम करा बाबा.
मरण पावला हनुमंत सौमित्र मरेल त्वरिता मरण पावेल रघुनाथा दोघा मृते.
वा.